नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ कांद्याची रेसिपी करणार आहे. तर त्यासाठी 1 तास मी ही तुरीची डाळ भिजत घातली होती. तर छान अशी भिजलेली आहे, धुवून भिजायला घातली होती. नंतर हा एक मोठा टोमॅटो असा जाडसर याच्यामध्ये कट केला आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. नंतर याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलं आहे थोडंसं, आणि 2 मोठे कांदे असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. काय करा, तर कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे, अर्धा चमचा, छोटा चमचा आहे. छान एकदम फुलू द्यायचं त्याला. जिरे छान फुलल्यानंतर हे आपण हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती टाकणार आहे. तर हिंग टाकायची चिमूटभर, आणि लगेच आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला उगे 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचा आहे, एकदम ट्रान्सपरंट करायचा नाही आपल्याला कांदा जास्त वेळ. तर कांदा छान आपण एकदम मिनिटभर परतून घेतलेला आहे, थोडासा शिजला आहे थोडा. तर या वेळेला आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली होती, थोडंसं मीठ टाकून ते टाकते. अतिशय छान डाळकांदा होतो अशा पद्धतीनं केल्यानंतर. नक्की तुम्ही करून बघा. नेहमी बायकांना प्रश्न पडतो की दररोजचा दररोज काय करावं काय करावं भाजीला, तर काय अशा पद्धतीनं करा. तर हे छान आपण मिनिटभर आपण परतून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण आता सुके मसाले टाकणार आहेत. तर सुके मसाल्यांमध्ये हे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतला आहे. नंतर गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे, किचन किंग मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचाच घेतलेला आहे आणि जिरे पावडर एकदम थोडी आहे आणि हळद. तर हे पूर्ण सुके मसाले आपण त्यामध्ये टाकणार आहेत आणि छान ह्याला पण तेलामध्ये परतून घ्यायचे. मस्त एकदम सुगंध सुटला. आणि याच्यानंतर आता लगेच आपल्याला टोमॅटो टाकून द्यायचे त्याच्यामध्ये.
टोमॅटो एकदम, कांदा आणि टोमॅटो एकदम मोठा कट केलेला आहे, कारण डाळ कांद्यामध्ये कांदा पण दिसला पाहिजे आणि टोमॅटो पण दिसला पाहिजे, त्याच्यामुळे मोठं मोठं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो थोडेसे नरम होण्यासाठी आपण मीठ टाकणार आहे याच्यात. तर चवीनुसार मीठ टाका. सुरुवातीला मी आल्या लसणासोबत पण थोडंसं मीठ टाकलेलंच आहे, आत्ता थोडंसं टाकलेलं आहे पाव चमचा. तर 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर चांगलं 2-3 मिनिट आपण हे टोमॅटो परतून घेतले. आता याच्यामध्ये आपण तुरीची डाळ टाकून घेऊ. हे पाणी पूर्ण काढून घेतले. बघा किती छान एकदम डाळ शिजलेले. 10 मिनिटात हे डाळ होते, सहज अशी तुटते. तर हे टाकते, छान मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं आपण एकदम मिक्स एकदम एकजीव करून घेतलेला आहे सगळ्या मसाल्यांमध्ये. तर या वेळेला आपल्याला आता याच्यात गरम पाणी सोडायचं आहे. लक्षात ठेवा, थंड पाणी सोडायचं नाही. शिजण्यासाठी थोडंसं जास्तीचं पाणी, कारण आपण सरभरीत करणार आहे ही डाळकांदा, त्याच्यामुळं गरम पाणी सोडायचं, पटकन शिजली पण जाते आणि चव पण छान येते, चव बिघडत नाही. थंड पाण्यामुळे लगेच चव बिघडते. तर गरम पाण्यामुळे बघा आपलं लगेच डाळीला अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला आता ह्याला 10 ते 15 मिनिट तुरीची डाळ आहे, आपल्याला मंद गॅसवर छान असं शिजवून घ्यायची आहे. नंतर बघू आपण. तर हे 10 ते 15 मिनिट झालेलं आहे आपलं. बघू आपण डाळ शिजली आहे का. मस्त एकदम छान सुगंध तर एवढा घमघमाट चालू आहे की बस. तर हे आपली छान अशी डाळ शिजलेली आहे. काढून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकते त्याच्या अगोदर. अशी सरभरीत एकदम डाळ कांदा केल्यानंतर सगळेजण घरातले एकदम छान असं आवडीनं खातात, त्याच्यामुळं हे अशी डाळ कांदा करून बघा नक्की तुम्ही. तर हे अशा पद्धतीनं आपला हा डाळ कांदा एकदम छान असा तयार झालेला आहे. एकदम मस्त भाकरी, पोळी किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता, याचा आनंद एकदम घेऊ शकता, एकदम छान लागतो. तर मैत्रिणींनो, हे डाळ कांद्याची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि घरी जे साहित्य उपलब्ध आहे ह्याच्यामध्ये होते, परंतु एकदम चविष्ट होते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा. Thank you.